नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कसबा बावड्यातील अट्टल चोरटा जेरबंद, 14 घरफोड्यांचा पर्दाफाश, 20 लाखांचा मुद्देमाल जप्त. कसबा बावडा परिसरात गेल्या काही महिन्यांपासून घरफोड्यांच्या घटनांनी नागरिकात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई करत कसबा बावड्यातील अट्टल चोरटा सागर भगवान रेणुसे, वय 36, राहणार गोळीबार मैदान, कसबा बावडा, कोल्हापूर याला अटक केली असून त्याच्याकडून तब्बल 20,04,140 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपीने 14 घरफोड्यांची कबुली दिली असून त्यात 175 ग्रॅम सोन्याचे दागिने, 2 किलो 652 ग्रॅम चांदीचे दागिने आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यात वाढत चाललेल्या मालाविरुद्धच्या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला विशेष सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळी तपास पथकं तयार करण्यात आली. गेल्या 3 महिन्यांपासून कसबा बावडा परिसरात सातत्यानं पेट्रोलिंग व सापळे रचून तपास सुरू होता. यावेळी पोलीस उपनिरीक्षक जालेंदर जाधव यांच्या पथकातील पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे, सोमराज पाटील, वसंत पिंगळे यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे आरोपी सागर रेणुसेला अटक करण्यात आली. सुरुवातीला उडवाउडीची उत्तर देणाऱ्या आरोपीनं चौकशीत घरफोड्यांची कबुली दिली. त्याच्या विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात 14 घरफोडींचे गुन्हे दाखल आहेत. सदर कामगिरीत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांचं मार्गदर्शन लाभलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार हिंदुराव केसरी, सोमराज पाटील, वसंत पिंगळे, संदीप पाटील, सुरेश पाटील, राम कोळी, रुपेश माने, कृष्णात पिंगळे, अरविंद पाटील, अमित सर्जे, विलास किरोळकर यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.